Ajinkya Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. तर सुवर्ण उद्योगातील पहिले यशस्वी मराठी पाऊल, आपण आलो आहोत चाकणच्या मॅक्स उद्योग समूहाच्या नवीन शाखेच्या उद्घाटनासाठी. तर या ठिकाणी तर आपल्या सोबत आहेत सचिन दादा नरवडे. तर दादा, या शाखेच्या उद्घाटनाबद्दल आणि मॅक्स बद्दल तुम्ही काय सांगणार?
ऍक्च्युली आपल्या पुण्यामध्ये भोसरी साईडला आणि मुंबई साईडला शाखा होते, तर ह्या साईडला शाखा नव्हते. भरपूर कस्टमरची रिक्वायरमेंट होती की आम्हाला भोसरीला जायला जमत नाही, ट्रॅफिक खूप असते, म्हणून आपण चाकण करण्यासाठी हा चांगला निर्णय घेतलेला आहे की जेणेकरून त्यांना इथं स्वस्त आणि मस्त प्रोडक्ट आपल्याला भेटेल. आपण स्वतः कारखानदार असल्यामुळे आपल्याला काय होतं की रेट कटिंग करून आपण पुढं डायरेक्ट कस्टमरला एकदम चीप रेटमध्ये आपण चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट देण्याचा आपण प्रयत्न करतो स्वतः कारखानदार असल्यामुळे. आणि त्याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही एखादा मेन्स म्हणजे आपण मॅक्स मेन्स हब नाव का दिलेलं आहे, मॅक्स मेन्स हब, तिथं आपण जेंट्समध्ये म्हणजे सॉक्स पासून तर कॅप पर्यंत सर्व काही व्हरायटी एका छताखाली अवेलेबल करत दिले. ते पण रेट आपले जे असतात ते कारखानदार ते ग्राहक म्हणून आपले टॅगलाईन आहे. आणि जर सांगायला गेलं तर सुवर्ण उद्योगातील पहिले यशस्वी मराठी पाऊल हे आज मराठी माणूस व्यवसायात पडतोय आणि प्रत्येक पाऊल किंवा आदर्श आपण म्हणतोय ते छत्रपती शिवाजी महाराज म्हणून आपण मानतो, प्रेरणास्त्रोत आहेत, ऊर्जास्रोत आहेत आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपण प्रत्येक मराठी माणसांना हाताशी धरून पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय.
तर नवीन युवा उद्योजकांबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? म्हणजे नवीन उद्योगात म्हणजे कापड उद्योगात त्यांनी यावं की नाही यावं?
कापड उद्योगामध्ये आलंच पाहिजे, कारण आजकाल आपण बघतो आपला मराठी माणूस कुठेतरी खचतोय किंवा त्याला घरचे सपोर्ट करत नाही. तर सगळ्यात प्रथम मी सांगेल की घरच्यांनी आपल्या मुलांना सपोर्ट केला पाहिजे. आपला मुलगा भारी आहे हे त्याला सांगून दिलं पाहिजे, तू भारी आहे, तू कर, तू हे करू शकतो. जोपर्यंत त्याला घरच्याकडनं ही प्रेरणा भेटेल तेव्हा तो ऑटोमॅटिक काही काही करायचा प्रयत्न लागेल. आणि कापड व्यवसायामध्ये आलंच पाहिजे, कारण अन्न वस्त्र निवारा आहे, आपल्याला लागणारी मूलभूत गरज आहे, बरोबर आहे.
बरोबर
आणि शंभर टक्के ह्या व्यवसायात पुढे डिमांड खूप असणार आहे. फक्त तुम्ही प्रेझेंट कसं करताय, लोकांसमोर येताय कसं, कुठल्या पद्धतीने येताय, ह्याला खूप महत्वाचं आहे. कारण आता आपण जर बघतो इंस्टाग्राम फेसबुकवरती लोक फक्त दाखवण्यासाठी करतात, तर दाखवण्यासाठी न करून तुम्ही म्हणजे ओपनिंगचं वगैरे गालाबाजा न करता तुम्ही होईल तेवढी व्हरायटीज मेंटेन करा, शॉप चांगले फ्रेश ठेवा, बस मी हे सांगेल.
बरोबर. म्हणजे सध्या सोशल मीडिया. धन्यवाद. तर दादा, सध्या सोशल मीडियावर फेक आणि ट्रेंड हे व्हिडिओ व्हायरल खूप होत आहेत, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
फेक जे म्हणजे रिकामे लोक असतात हे त्यांचे काम असतं की त्यांना दिवसभर काहीच कामं नाहीत म्हणून आपल्याला गोष्टी करायच्या असतात आणि हे त्यांचे काम आहे की त्यांना दिवसभर काहीच नसतं, बस गेम काहीतरी करायचंय, बस फेकून कोणाला कमेंट्स करणं, कोणाला ट्रोल करणं. ट्रेंड कोणाला असतो ट्रेंडिंगमध्ये जो काहीतरी अपडेट असतो.